पाकिस्तानी नागरिकांची आता धक्कादायक कबुली देण्यात आली आहे. सतरा वर्षापूर्वी भारतात आला, रेशन adharcard काढलं, मतदान सुद्धा केलंय. पाकिस्तानी नागरिक ओसामाच्या वक्तव्यानं आता यंत्रणेची मात्र पोलखोल झाली. पाकिस्तानी नागरिकाला भारतीय adharcard, rationcard कसं मिळालं हा प्रश्न आता या निमित्ताने निर्माण होतोय. पाकड्यांकडे आधार यंत्रणेची मात्र आता पोलखोल या ठिकाणी समोर आली. भारतात मतदान केल्याची सुद्धा कबुली याने दिली आहे. पाकिस्तानी नागरिकाची धक्कादायक कबुली आता समोर आली आहे. सतरा वर्षापूर्वी तो भारतात आला, rationcard, adharcard सुद्धा त्याने काढलं, मतदान सुद्धा या पाकिस्तानी नागरिकाने केलंय. पाकिस्तानी नागरिक ओसामाच्या वक्तव्याने यंत्रणेची पोलखोल झाली.
जी, यहाँ का नहीं बना हुआ हमारा पासपोर्ट। हम एज ए पाकिस्तानी नेशनल्स वहाँ से पासपोर्ट अप्लाई करके थ्रू लीगल तरीके से आए थे हम, ठीक है। हम यहाँ पे सत्रह सालों से, हम दो हज़ार आठ में आए थे, चौबीस ग्यारह दो हज़ार आठ में। तो हमने विद इन फिफ्टीन डेज यहाँ पे आते ही हमने वीज़ा स्टे करवाया था। सरकार से मैं यही अपील करूँगा, देखो सबसे पहले तो प्रैक्टिकली होकर सोचा जाए, ठीक है। सबसे पहले ये सरकार से मैं अपील करूंगा कि आप कुछ टाइम की मोहलत दे दें, कुछ हल निकालें, कुछ टाइम की मोहलत दे दें। अब जो फैमिलीज यहाँ पे पिछले बीस बीस तीस तीस सालों से रह रही हैं, हमारा हमने वोट भी कास्ट किया, हमारे हर एक डॉक्यूमेंट्स यहाँ के बने, adharcard है, इलेक्शन कार्ड है, rationcard है हमारा, डोमिसाइल है मेरी यहाँ की, बाकी सारे डॉक्यूमेंट्स मेरे बने। अब मैं यहाँ से कहाँ जाऊँगा? मेरा टेंथ भी यहाँ से हुआ है, ट्वेल्थ भी मेरा यहाँ से हुआ है, मेरा बैचलर चल रहा है अभी।
तर पाकिस्तानी नागरिकांनी धक्कादायक अशी कबुली दिली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले. धनंजयकडे जाणार आहे. धनंजय, आपण पाहतोय धक्कादायक असा हा खुलासा आहे आणि यामुळे आता यंत्रणेवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय, कारण पाकिस्तानी नागरिकांनी भारतात मतदान सुद्धा केलंय. काय सांगशील सविस्तर?
खरं तर खरं तर पहलगामचा हल्ला झाला आणि त्यानंतर जे पाकिस्तानी नागरिक हे भारतात राहत होते त्यांना परत जाण्याचे आदेश हे देण्यात आले. त्यानंतर अटारी बॉर्डर आणि इतर ज्या सीमा आहेत भारताच्या त्या ठिकाणी या सगळ्यांची गर्दी पाहायला मिळाली आणि त्याच्यातच एका नागरिकाने अटारी बॉर्डरवर जाताना पाकिस्तानी नागरिकाने एक वक्तव्य केलं. ते धक्कादायक वक्तव्य असं की गेल्या सतरा वर्षापासून तो भारतात राहतोय, त्याचं शिक्षण हे भारतात झालं, सध्या तो पदवीचं शिक्षण घेतोय, त्याच्याकडे rationcard, adharcard, त्याचबरोबर इलेक्शन कार्ड आणि डोमासाईल हे सगळं इकडच्या पुराव्यांचं आहे. त्यांनी मतदान सुद्धा केलं निवडणुकीमध्ये, असा धक्कादायक खुलासा त्याने केला. आणि आता मी तिथे जाऊन काय करू, भविष्याची चिंता आहे मला, मी भारतात राहिलोय गेली सतरा वर्ष, त्यामुळे आता पाकिस्तानात गेल्यानंतर तिकडच्या परिस्थितीशी जुळवून घेणं हे कठीण होईल असं वक्तव्य त्यांनी केलं. या सगळ्यावर त्यांनी निराशा व्यक्त केली. मी पुलवामा हल्ला झाला त्या सगळ्याचा मी निषेध करतो, हे गंभीर आहे, या सगळ्यात त्यांनी निषेध सुद्धा व्यक्त केला. मात्र एक प्रश्नचिन्ह या सगळ्यात उपस्थित होतो तो म्हणजे यंत्रणांवर, कारण की अशा प्रकारे पाकिस्तानी नागरिकाला भारताचं adharcard किंवा भारताचं rationcard, त्याचबरोबर इकडचं नागरिकत्व, ह्या सगळ्या पुरावे हे त्याला या सगळ्या डॉक्युमेंट त्याला कसे मिळतात हे त्याच्याकडे पुरावे म्हणून राहतात. तो इकडे शिक्षण घेण्यासाठी आला होता आणि त्यानंतर त्याने या सगळे कागदपत्र तयार केली. अशा प्रकारे आता किती जणांची कागदपत्र अशा प्रकारची तयार झाली हे एक ना अनेक प्रश्न आता उभे राहताना पाहायला मिळतात. त्यामुळे त्यांनी केलेल्या वक्तव्यावरून आता एक सगळ्या या सगळ्या गोष्टीला आता चर्चेला उधाण आलेलं पाहायला मिळते, कारण की एका व्यक्तीने या सतरा वर्ष फक्त तो राहिलेला आहे.
अगदी अगदी
असे अनेक व्यक्ती हे भारतात गेल्या काही वर्षांपासून पाकिस्तानी नागरिक राहत आहेत, तर त्यांच्याकडे कोणते कोणते डॉक्युमेंट असू शकतात?
नक्कीच धनंजय, आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.